तर आज आहे दुसरा दिवस. तर सकाळी लवकर उठून आम्ही गेलो होतो मंदिरात, जे की तिथे आरती घेतली जाते. तर सगळ्या वाडीतल्या बायकांनी म्हणजे प्रत्येक घरातल्या एका बाईने आरती घेतली होती. तर इथं बघा मी पण आरती घेतलेली आमच्या घरातनं. आणि त्याच्यानंतर म्हणजे मेंढीच्या गळ्यात ओटी बांधायची आणि मेंढीच्या उजव्या कानात आपली इच्छा मागायची की काय आपलं विश असेल जे पूर्ण व्हावं असं वाटतंय, तर तेव्हाला मागायचं. तर बघा इथं ओटी मी बांधत होते. तर म्हणजे सगळे जे येत होते आजूबाजूच्या गावातले, तर प्रत्येक बाई तिथे येऊन ओटी बांधत होती आणि मेंढीच्या कानात काहीतरी विश मागत होती की जे आपली इच्छा आहे ती पूर्ण व्हावी ह्यासाठी. तर माहीत नाही म्हणजे प्रथा काहीतरी असेल किंवा बाळूमामांचं असं काहीतरी असेल महत्त्व की मेंढीच्या कानात मागितलेली इच्छा पूर्ण होईल. तर तुम्हाला तर माहिती आहे की माझ्याकडं अशी मागण्यासारखी काहीच इच्छा नाही. देवाने मला सगळं भरभरून दिलंय, मागण्यासारखं काही राहिलंच नाही.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांग भले,
बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
चांग भले,
बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावानं.
चांग भले,
बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तर सकाळचा प्रसाद वांग बटाट्याचं भाजी, लाडू, भात, सुकी भाजी आहे. आता ती येईपर्यंत आम्ही काही थांबत नाही. आता परिताई जेवायला सुरू करतात. सुरू. हा मोदकचा आज हॅपी बर्थडे. सगळ्यांनी मोदकला विश करा. हॅपी बर्थडे मोदक.
मंदिरात सेवा केली पाहिजे, केली पाहिजे ना. हा, पुसून घे नंतर सगळं कर.
तर बघा आता मेंढ्या इथं चालू झाल्या. म्हणजे मेंढ्यांचं रिंगण ठेवलं होतं. तर म्हणजे एवढं भारी वाटलं ना, अगदी अप्रतिम.
अरे ते गाडीवाला थांबवायचं नाही.
मी पहिल्यांदा असं बघितलं की सगळ्या मेंढ्या अगदी एका स्पीडमध्ये एकाच ह्याने ना गतीने मंदिराला वेढा घालत होत्या, रिंगण धरलं होतं. तर खरंच खूप भारी वाटत होतं. इवन म्हणजे जे आपल्यासारख्यांना तेवढी बुद्धी नाही तेवढी देवाने म्हणजे ह्या मुक्या प्राण्यांना पण दिली की ते पण एकामागे एक असे फिरत होते आणि मंदिराला छान असा वेढा घातलेला.
त्याला तिथं थांबवायचं.
खरंच ही गोष्ट एकदम बघण्यासारखी झाली.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांग भले,
बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
चांग भले,
बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावानं.
चांग भले,
बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांग भले.
जय बाळूमामा.
तर बघा त्याच्यानंतर तिथे एक वाडीत अशाच मेंढ्या आलेल्या, जे की येतात ना राहायला, तर तशावाल्या होत्या. तर त्याला काय म्हणतात ते मला माहीत नाही. तर त्या पण मेंढ्यांनी छान असं मस्त रिंगण धरलं होतं आणि खूप स्पीडनं पळत होत्या आणि अधनंमधनं मेंढ्या उड्या पण मारत होत्या. तर तुम्ही नोटीस केलं असेल की बाळूमामांचे ज्या मेंढ्या आहेत त्या काळ्या मेंढ्या होत्या सगळ्या आणि ह्या आपल्या नॉर्मल बाकीच्या ज्या की शेतकऱ्यांच्या असतात तशा, तर ह्यावाल्या होत्या. तर ह्यांनी पण खूप छान असं रिंगण धरलं होतं.
तर त्यानंतर जिथं मेंढ्यांची जागा होती, जिथं मेंढ्या होत्या, तर त्या एरियात म्हणजे मेंढ्या असताना आतमध्ये लेडीजला अलाउड नव्हतं.
सगळ्यांनी घेऊन यायचं ना. हा बाबा थांब, त्याला काय होतंय तो? हा
फक्त मेंढ्या जेव्हा बाहेर गेल्या ना चरण्यासाठी शेतात, त्याच्यानंतर इथं लेडीजला अलाउड होतं. तर त्याच्यानंतर आम्ही इथं साफसफाई केली, जरा लोटलं वगैरे सगळ्यांनी मिळून.
हा, ते किती वेळ ठेवायचं?
तर खूप भारी झालं, म्हणजे ती एक प्रकारची सेवाच झाली आमच्या हातून.
बाय बाय, पळा. हे त्यांना घेऊन जा रे. हा.
तर बघा त्यानंतर आम्ही घरी गेलो आणि त्यानंतर डायरेक्ट रात्री परत एकदा मंदिरात कार्यक्रम होता, जे की होता मोदकचा बड्डे. तर मोदकच्या बड्डेसाठी मी ही वाली साडी नेसून आम्ही चाललेलो.
बड्डे होता तेव्हा मोदकचा बड्डे करायला.
हां काय तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आमच्या इथे मंदिरात बाळूमामांच्या मेंढी आल्या. तर मेंढी आज खरं सकाळी जाणार होते आणि आमचा म्हणजे घरीच सेलिब्रेशनचा प्रोग्राम होता, पण अचानक असं झालं की नशिबानं आज मेंढी इथंच राहिल्या. तर आता मोदकचा बड्डे होणार आहे थेट मंदिरात. तर मंदिरात खूप सारी माणसं असणार आहेत आणि एवढ्या सगळ्या माणसांच्या देखत मोदकचा बड्डे होणार आहे. तर बघा इकडं आता माझं आवरून झालंय. मी ही चकमक साडी आणलेली जी की बड्डेला घालण्यासाठी, आणि इकडं परीचं आवरून झालंय, तिकडं मोदकचं आवरलंय. शंभू तुझं काय झालंय? तर शंभूने बघा जसं काय शंभूचाच बड्डे असा नटापटा केलाय. आणि परीचं ह्या असं वाटतंय ना ह्या दोघांचाच बड्डे, ह्यानी शेरवानी हिने एवढा नटापटा केलाय ना, हाय का नाही? आणि ना असं काही पण परी आणि मी मॅचिंग झालेलं ना, आता पण परी आणि मी मॅचिंग झाले हाय ना परी? हा. तर आता आम्ही जाणार आहोत मंदिरात. अरे काय चाललंय रे तुमचं बावाटांना? तर इकडे जाऊबाई झोपलेल्या आहेत बारक्याची, की त्यांची डिलिव्हरी झाली आज 13वा दिवस आहे. तर मम्मी येणार आहे थेट मोदकच्या बड्डेला, कारण हिच्यापाशी कुणी नाहीये म्हणून मम्मी घरीच थांबणार आहेत. त्या बड्डेचा केक कापायला डायरेक्ट येणार आहेत. तर आता आम्ही निघतोय, चला.
एकूण जर फटकाफटकी बाबा तुम्हाला आणि त्यापेक्षा ही लफडी.
तर मंदिरात गेल्यानंतर कीर्तन स्टार्ट झालेलं आणि कीर्तन चाललेलं, जे की आमचे ह्यांचे सख्खे चुलत भाऊ मोठे, तर त्यांचंच कीर्तन चालू होतं.
म्हणलं नाही नाही, तू माझा हुकूम आहे, तू सांग. काय ग, हुकूम आहे, तू सांग. तर म्हणला एक आहे, तुझ्या मुलीचं लग्न तर होणार आहे, पण तुझ्या मुलगीचं लग्न तुझ्या
तर बघा, तर इथं ह्या बाळूमामा भक्तांनी जे काही सांगितलं माहिती, तर ती खूप छान होती, अगदी मन लावून ऐका.
या मुख्य प्राण्यांकडूनच आपल्या मेंढ्याची सेवा करून बाळूमामाने घेतलेली आहे. तर असताना बाळूमामा काय करायचे की एखाद्या जर माणसाला भूत लागलं, बाहेरची बाधा झाली, तर बाळूमामा त्या माणसाचं भूत काढायचे आणि त्या माणसाकडून 1.25 रुपया दक्षिणा घ्यायचे. बाळूमामा एखाद्याला जर भूत लागलं तर ते भूत काढायचे बाळूमामा आणि 1.25 रुपया दक्षिणा घ्यायचे. एका दिवशी बाळूमामांना आकाशवाणी झाली, अरे बाळू तू गुरु करून घे.
बाळू तू गुरु करून घे. बाळूमामा मी तर असा धनगर रानावनामध्ये मेंढ्यांच्या बरोबर मागं फिरणारा आणि मी कुठं गुरु शोधत बसू. मामांनी मनामध्ये ठरवलं की मी आतापर्यंत जी काही भूतं काढून रक्कम गोळा केलेली ती रक्कम किती रुपये आहे ती बरोबर सांगल तो माझा गुरु. बाळूमामांनी काय केलं, भूतं काढून जी काही रक्कम गोळा झालेली होती तर बाळूमामांचा एक मरग्या नावाचा गडी होता, त्या गड्याच्या पागोटेमध्ये ती रक्कम बाळूमामा ठेवत होते. आणि बाळूमामा त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असताना एका गावामध्ये मामांचा तळ होता आणि त्या गावाच्या नदीच्या कडेला एक दत्त महाराजांचं मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये बाळूमामा दर्शनासाठी गेले आणि बाहेरच्या बाजूला मुळे महाराज बासरी वाजवत बसलेले होते. बाळूमामा गेले त्या मंदिरामध्ये, मामांनी दर्शन घेतलं आणि बाहेर येत होते. त्यावेळेस मुळे महाराज बाळूमामांना म्हणाले, अरे बाळू, माझे पैसे कुठे आहेत, माझे मला पैसे दे. त्यावेळेस बाळूमामांनी ओळखलं. बाळूमामांनी विचारलं, महाराज किती रुपये सांगा. महाराजांनी सांगितलं, मुळे महाराजांनी 120 रुपये. बाळूमामांनी काय केलं, त्या मरग्या गाड्याला बोलवून घेतलं आणि त्याला सांगितलं की तुझ्या पागोट्यामध्ये पैसे ठेवलेत ते किती रुपये ते मोज. त्या मरग्याने ते पागोटं काढलं आणि ते पैसे मोजले, बरोबर 120 रुपये होते. आणि त्यानंतर बाळूमामांनी ठरवलं, बाळूमामांनी सांगितलं महाराजांना की ही रक्कम बरोबर आहे, तुम्हीच माझे गुरु. आणि बाळूमामांनी ती रक्कम त्या मुळे महाराजांकडे दिली. अशी ही गुरु शिष्याची जोडी संपूर्ण आपण बघतो की बाळूमामांच्या उजव्या बाजूला जी मूर्ती आहे आदमापूरमध्ये ती मुळे महाराजांची मूर्ती आहे आणि ते बाळूमामांचे गुरु आहेत. अशी ही बाळूमामांची.
तर बघा फायनली इथं चालू झाला ते म्हणजे मोदकचा बड्डे. तर मोदकचा बड्डे एक नंबर झाला. इवन म्हणजे त्याचा पहिला बड्डे होता. लहान मुलांचं कसं असतं की पहिला बड्डे म्हटलं की खूप रडारडी होते आणि एवढ्या पब्लिकमध्ये म्हटलं की तरी पण आम्ही जास्त बायकांनी नाही ओवाळलं, मोजक्यात ज्या घरातल्या बायका होत्या त्यांनीच त्याला ओवाळलं. पण खरंच खूप भारी बसलाय तो, त्याचं म्हणजे कौतुक वाटत होतं की एवढा शांतपणे बसलेला ते पण फर्स्ट बड्डेला असं.
हे बाळा खाली बसा रे.
हां, काय बोलत होते?
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, चैतन्य गचनाथ स्वामी महाराज की जय, श्री काळ भैरवनाथ भगवान सारखी त्याला, श्री संत बाळूमामांच्या नावानं, श्री संत बाळूमामांच्या नावानं, श्री संत बाळूमामांच्या नावानं चांग मध्ये.
तर त्यानंतर परत एकदा जेवण चालू, म्हणजे इवन बनवून झालेलं असतं, आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि नेहमीप्रमाणे लास्टला परत सगळं साफसफाई वगैरे करून भांडी वगैरे घासून वगैरे ओके मध्ये मग आम्ही गेलो घरी. तर ती सेवा केलेली ह्याच्यात मी शूट नाही केली.
तर बघा बड्डे झाला मस्तपैकी, तिथं कार्यक्रम झाला, आम्ही जेवण बिवण करून फायनली घरी आलो. आता घरी यायला जवळपास वाजलेत रात्रीचे 12:30. तर शंभूच्या बड्डेला का, शंभूच्याच म्हणते सॉरी, मोदकच्या बड्डेला काही गिफ्ट आले तर ते आता आम्ही उघडून बघणार आहोत की काय ह्याच्यात. मी तर एक्सायटेड आहे की ह्यावाल्या बॉक्समध्ये काय असणार आहे. थांबा आता बघूयात, पहिले हे बघते काय छोटूसं. <laughs> तर बघा अशा रीतीने ह्याच्यात तरी आहे ड्रेस, टी शर्ट दिसतो इकडं आणि इकडं मागं दिसते जीन्स है ना, जीन्स आणि टी शर्ट आहे ह्याच्यात. तर आता तेवाला बॅग्स बघू द्या, तेवाला मोठा काय आहे बघू.
आणि
कुठं तिकडे शूज आहेत का त्या बॉक्समध्ये?
आम्ही थांबते. 1 2 1 2 1 2.
हां ए भांडू नका,
थांबे थांबे, तसं नाही, असं.
नीट नीट नीट, हाँ नीट खोलेंगे, खोल जाओ.
1 1 1 1 1.
हाँ 1 2 3 स्टार्ट. हाँ इसके अंदर क्या है ये भाई?
ओ गाडी.
अरे वा, ओहो,
ओहो बेटे वाह.
तो हॅपी तरी झालाय का? पण त्याला तर काय घेणं देणंच नाही. त्याला दाखवा की त्याचे रिएक्शन बघू दे, सरक त्याला दाखवा.
ओए मुराद, अपन को काय दे, अपन को देख क्या मिला.
आ, गाडी हॅपी ना, हॅपी ना?
हा, त्याला काय घेणं देणंच नाही.
त्याला काय घेणं देणंच नाही ना. अरे तो छोटा आहे ना अजून, तो छोटा आहे म्हणून अजून त्याला काही कळत नाही.
तेरे कुचू कुचू, तेरे कुचू कुचू. चलो मदत ठेवू.
त्यात पण कपडेच आहेत का?
थांब
होय छान आहे की मग शॉर्ट जीन्स.
थांब की बस. अरे अरे अरे,
काय चाललंय? तुम्ही दोघं बिघडवता गाडी ती, तुम्ही दोघं बिघडवता.
अरे तोडतोय.
हा छान आहे की स्किन कलरची जीन्स आहे ना. हा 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 चांगलं आहे की.
चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये.
ह्याला तर काय.
नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
bye Bye.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.